तुम्ही एक अ, धार्मिक श्रद्धावान हिंदू आहात. अ, तर तुम्हाला सध्याच्या वातावरणाबद्दल काय वाटतं?
सर, अ, मी धार्मिक हिंदू तर आहेच, परंतु आपला धर् हिंदू धर्म सर्व समावेशक आहे. तर मला असं वाटतं की सध्याच्या परिस्थितीमध्ये बाकीच्या धर्मांचं जे आहे ते गळचेपी होती आहे आणि त्यांना हिंदू धर्माप्रमाणे वाव मिळत नाही आहे.
आणि अ, आपण नुकतंच राम मंदिर बांधलं, त्यामुळे अ, एक अ, वेगळी अ, भावना निर्माण झालेली आहे.
सर, हिंदू म्हणून मला अतिशय अभिमान वाटतो की आपण राम मंदिर बांधलं, त्याच ठिकाणी आपल्या सगळ्यांची इच्छा होती. परंतु त्याचबरोबर आज राम आपल्या सगळ्यांच्या मनात पहिल्यापासून आहेत, जरी मंदिर होतं किंवा नव्हतं, तर त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात असा फारसा फरक नाही पडलेला. फक्त त्या जागेला एक नाव मिळालेलं आहे की आम्ही मंदिर बांधलं, एवढंच सरकारनी त्यामध्ये छाती ठोकून सांगितलेलं आहे की आमच्यामुळे ते मंदिर झालं. पण त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही फायदा ॲज अ हिंदू म्हणून मला झालेला नाही आहे.
मग तुमच्या मते अ, तुम्हाला कुठले आज फायदे अपेक्षित आहेत?
सर,
एक सामान्य नागरिक म्हणून.
आज ज्या प्रकारे कोर इश्यूज जे आहेत आपल्या नागरिकांच्या समोरचे, मुख्य म्हणजे लोकांसाठी अनएम्प्लॉयमेंट, चांगल्या दर्जाचं राहणीमान, ओके, आणि त्याच्याशिवाय शिक्षण, ह्या ज्या गोष्टी मूलभूत आहेत, ह्या गोष्टींकडे सरकार पूर्णतः दुर्लक्ष करत आहे, जे सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे.
पण उद्योगांमध्ये बरेच बदल झालेले आहेत असं आम्ही अ, म्हणजे वाचतो, ऐकतो.
स-
आणि त्यामुळे अ, उद्योगांची भरभराट होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
सर, अ, काही धोरणं जी आहेत सरकारची, ती दिसताना अशी दिसतात की आपल्याला काही क्षेत्रांमध्ये किंवा काही एरियामध्ये डेव्हलपमेंट होईल किंवा ड तिथे भरभराट होईल. पण प्रत्यक्षदृष्ट्या जर बघितलं, बरेचसे मध्यम धंदे जे आहेत किंवा मध्यम उद्योग जे आहेत किंवा small scale industry, M S M E जे आहेत, ते आता अ, बंद पडत चाललेले आहेत. कारण सरकारचं कॉन्सन्ट्रेशन फक्त काही मोठ्या मोठ्या बिझनेसेसकडे किंवा एरियांमध्ये आहे, जिथे ही लोकं कॉम्पीट करू शकत नाहीत आणि त्यांना कॉम्पीट करण्यासाठी सपोर्ट केलेला नाही आहे गव्हर्नमेंटने. फक्त ज्या काही योजना आहेत त्या फक्त कागदावर आहेत. प्रत्यक्ष फायदा जो आहे तो लोकांना मिळत नाही आहे, तळागाळापर्यंत पोहोचत नाही आहे त्या इंडस्ट्रीसाठी.
पण मग ह्याच्याविरुद्ध तुम्ही आवाज उठवला तर अ, आवा आवाज का उठवत नाही?
सर, अ, आज अ, ज्या प्रकारे सरकारचं धोरण आहे ते असं आहे की जर तुम्ही आवाज सरकारच्या कुठल्या धोरणाविरुद्ध उठवलात तर तुम्ही देशद्रोही आहात. या प्रकारे सरकार ट्रीट करतं, तुम्ही गुन्हेगार आहात या प्रमाणे ट्रीट करतं आणि त्याचे रिपरकेशन लोकांना भोगायला लागतात. त्या भीतीपोटी लोकं जरी त्यांना मनातून त्याच्यासाठी विरोध असेल किंवा काही असेल तरी ते बोलू शकत नाहीत. आणि सरकारने टेक्नॉलॉजीचा फायदा म्हणा किंवा गैरफायदा घेऊन आज लोकांच्या मनावर या प्रकारे गारडो घालायला सुरुवात केलेली आहे. गोष्टी बिंबवून बिंबवून व्हॉट्सॲप म्हणा किंवा न्यूज चॅनल म्हणा किंवा मीडियामध्ये, की त्यामुळे लोकांचा जे सरकार सांगते तेच सत्य आहे असं सायकोलॉजिकल ॲक्सेप्टन्स सुरू झालेलं आहे.
पण मग यामध्ये अ, विरोधी पक्ष जे आहेत अ, त्यांच्याकडनं लोकशाही अ, बळकट होईल असं तुम्हाला वाटत नाही?
सर, आज ज्या प्रकारे धोरणं आहेत, त्यामध्ये विरोधी पक्ष हा राहिलाच नाही पाहिजे या प्रकारे सरकार ज्याचं धोरण आहे, जे आपल्या लोकशाहीसाठी अतिशय धोकादायक आहे. कारण मतं ही प्रत्येकाची वेगवेगळी असतात आणि तुम्हाला प्रश्न विचारणार जर कोणी उ- उरला नाही, तर तुम्ही तुमचं मनमर्जी काम सतत करत राहाल आणि शेवटी Dictatorship येऊन जाईल तिथे, असं मला वाटतं सर त्यामध्ये.
धन्यवाद. तुम्ही फार थोडक्यात तुमचं मत सांगितलं त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you sir. Thank you sir.